बनवतात. LIC मध्ये आम्ही आपले स्वागत करत आहोत. LIC द्वारे जनहितार्थ प्रस्तुत.
1 वाजता सुटणारी शेगाव पातुर्डा बस क्रमांक 2895 फलाट क्रमांक 12 वर थांबली आहे. ही बस कामखेड मनस
एलआयसीचा जीवन उमंग हे देतं आपल्या स्वप्नांना आयुष्यभराची सुरक्षा. वयाच्या 99व्या वर्षापर्यंत दरवर्षी गॅरंटीड सर्व्हायव्हल बेनिफिट आणि 100 लाखापर्यंत मिळणारे लमसम बेनिफिट. एलआयसी हर पल आपके साथ.
1 वाजून 30 मिनिटांनी सुटणारी शेगाव चांदूर बाजार बस क्रमांक 9967 फलाट क्रमांक 5 वर थांबली आहे. ही बस अकोट अंजनगाव परतवाडा चांदूर बाजार मार्गे जाते. धन्यवाद.
Nagpur is famous for संतरे, टाइगर, जीरो माइल और सावजी खाना. और सावजी खाने को उसका असली स्वाद देते हैं सावजी मसाले, जिससे बनता है ऑथेंटिक सावजी खाना. मसालों में मसाले, अहिरकर ग्रुप के सावजी मसाले.
1 वाजता सुटणारी शेगाव पातुर्डा बस क्रमांक 2895 फलाट क्रमांक 12 वर थांबली आहे. ही बस कामखेड मनसगाव पातुर्डा फाटा पातुर्डा मार्गे जाते. धन्यवाद.
आपल्या शिक्षणाचे स्वप्न साकार करा कॅनरा बँकेसोबत, कमी आणि आकर्षक व्याजदरात.
कॅनरा बँक घेऊन आली आहे विद्या तुरंत लोन स्कीम. आपल्या सोयीसाठी लॉंग रिपेमेंट पिरियड आणि तेही कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय.
अधिक माहितीसाठी कॅनरा बँकेच्या टोल फ्री नंबरला संपर्क करा.
जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट करा.
1800 किंवा आजच नजीकच्या शाखेला भेट द्या.
जी लोक लाईव्ह बघत आहेत ते लोक कमेंट करा पटापट.
Together we can.
कोणतेही बेवारस सामान किंवा वस्तू आढळल्यास त्याला हात लावू नये. अशा प्रकारे संशयित वस्तू आढळून आल्यास स्थानक प्रमुख अथवा बस स्थानकावरील पोलिसांशी संपर्क साधावा.
प्रवासात नको सुट्ट्या पैशांची कटकट. UPI पेमेंटद्वारे आता तिकीट काढा पटपट. आता STच्या प्रवासामध्ये फोन पे, गुगल पे यासारख्या UPI पेमेंटद्वारे तुम्ही वाहकाकडून तिकीट काढू शकता.
बघा, महिलांना किती बुरख्याचा त्रास होतो. बुरखा वर करून रस प्यावा लागतो.
बहू, आज मंचूरियन नहीं, पकौड़े. हाँ माँ जी. बहू, आज जीन्स नहीं, साड़ी. हाँ माँ जी. खाने में तेल, कुकिंग ऑयल के बारे में कुछ मत बोलिएगा माँ जी, वो तो मैं कीर्ति गोल्ड सनफ्लावर रिफाइंड ऑयल पिलाऊंगी.
भारत चौकी जिल्हा कीर्ती गोल्डचा. Cyber security alert.
जे कोणी नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. Utckersh Komal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अधिक सुरक्षित असतो.
जे नवीन आहेत, जे बघत आहेत त्यांनी कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. मी आता शेगाव येथील बसस्टँडवर आहे. हे बघा, शेगाव येथील बसस्टँड कसे आहे.
सर्व प्रवाशांना महत्त्वाची सूचना. बस स्थानकावर चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत, तरी प्रवाशांनी बस फलाटावर लावत असताना घाई करू नये. याचा फायदा घेऊन चोर आपले मोबाईल, पाकीट,
सोन्याच्या वस्तू जसे की चेन, मंगळसूत्र आणि इतर मौल्यवान दागिने लंपास करू शकतात. तरी सर्व प्रवाशांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी ही नम्र विनंती. राज्य परिवहन महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित. धन्यवाद.